अपर्णाज किचनमध्ये सर्वांचं आज खूप स्वागत आहे. आपण करणार आहे मस्त अशी झटपट होणारी आळुवडी आणि न खाजणारी. मुख्य म्हणजे आळुवडी खाजते तर ते खाजू नये म्हणून काय करायचं त्याही गोष्टी सांगितल्या आहेत. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईबही करा. आळुवडी म्हटलं की आपल्याला खाजेल म्हणून भीती वाटती, भरपूर जण खात नाहीत. त्यासाठी एक उपाय सोपा सांगते. असं हे मी मिठाचं पाणी केलेलं आहे आणि या पाण्यामध्ये एक साधारण दहा मिनटं ही आळूची पानं देठ काढून टाकलेत आपण आणि आळूची पानं ठेवायची. त्यामुळे काय होतं, आपल्याला आळू खाजत नाही. आता वडीसाठी आपण याचं बॅटर तयार करूया लावायला. तर इथे मी एक ते दीड कप असं पीठ घेतलेलं आहे डाळीचं बेसन पीठ. हां, त्यामध्ये आपल्याला आता काय काय घालायचं आहे ते पाहूया. वडीला एक मस्त टेस्ट येण्यासाठी आपण एक बटाटा घालायचा आहे. साधारण आपली सात आठ पानं आहेत ही मध्यम आकाराची. त्यासाठी मी उकडलाय बटाटा हा, हे बघा असा उकडलेला बटाटा असा चांगला मॅश करून घालायचा आहे आपल्याला. साधारण एक ते दीड बटाटा आपण घेतलेला आहे हा. त्यानंतर आपल्याला बाकीचं काय काय घालायचं आहे तेही पाहूया. मीठ चवीपुरतं साधारण एक चमचा मीठ घेतलेला आहे आपण यामध्ये. त्यानंतर गुळाचा खडा, गुळामुळे सुद्धा आपल्याला खाजत नाही वडी आणि टेस्टही चांगली असते येते, त्यामुळे चिंच गूळ घालणं गरजेचं असतं. चिंचेचा कोळ घातला मी किंवा चिंचेचा सॉस आहे हे आपलं. यामध्ये आपण दही पण घालायचं आहे, एक दोन टेबलस्पून असं दही आहे. दह्यामुळे पण वडी खाजणार नाही. अशा पद्धतीने करून पहा तुम्ही. इथे धने जिरे पावडर एक टेबलस्पून घातलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे आपण छान अशी. त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्या, इथे लाल तिखट घालण्याऐवजी मी एक चार हिरव्या मिरच्या आणि अशी एक लाल मिरची होती माझ्याकडे म्हणून घेतली. आणि आपल्याला एक पाच सहा पाकळ्या अशा लसणाच्या घ्यायच्या आहेत. हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. मिक्सरमध्ये हे आपण वाटलेलं आहे. हे साधारण एक चमचाभर मी घालते. तिखट कसं कमी जास्त पाहिजे त्या प्रमाणामध्ये घ्या तुम्ही. मी घेतल्या होत्या तेवढ्या मिरच्या. आणि ज्यांना हिरवी मिरची खायची नसेल त्यांनी मात्र लाल तिखट पण घेऊ शकता तुम्ही. अजूनही आपला एक व्हिडिओ आहे वडीचा, तोही पहा. अशा छान छान रेसिपीजसाठी अपर्णाज किचनचे व्हिडिओ पाहत राहा. दिवाळी स्पेशल पण आपल्या भरपूर रेसिपीज आहेत आणि प्रत्येकामध्ये काहीतरी मी स्पेशल सांगितलेलं आहे तुम्हाला. हे असं छान स्मूथ करायचं आहे आपल्याला. हिंग हळद घालायची आहे यामध्ये राहिली आहे.
हे बघा, हळद आणि हिंग हे अशा या खमंग पदार्थामध्ये लागतंच. मी पाणी बिलकुल घालायची गरज लागली नाही, कारण आपण थोडंसं दही घातलं होतं आणि चिंचेचा कोळही घातला होता, किंवा चिंचेचं माझं कायम सॉस करून ठेवलेलंच असतं ते मी घातलं होतं. थोडंसं सैल वाटलं म्हणून मी यामध्ये परत एक चमचाभर घातलेलं आहे बेसनचं पीठ. पण एवढं पाहिजे, हे फार पण घट्ट नको, नाहीतर काय होईल बेसन ते शिजायला त्याला वाव मिळणार नाही. चमचाभर आपण तेल घालायचं आहे इथे, साधं तेल, म्हणजे खुसखुशीत छान होतील. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, फारही घट्ट नको आहे आपल्याला, ते पीठ शिजणार आहे ना त्यामध्ये. पंधरा मिनिट झालेली आहेत आणि मिठाच्या पाण्यातली पानं मी ही काढून घेते. टिपून घेतलं पाणी सगळं मी. हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे आपण यावरती असं व्यवस्थित लावायचं आहे. पहिलं मोठं होतं पान, आता यावरती आपण हे दुसरं पान ठेवूया आणि यालाही अशा पद्धतीने सगळं लावायचं आहे. साधारण दोन किंवा तीन पानं, आता मला मोठी जास्त मिळाली नाहीत म्हणून मी तशी घेतली. पान खाजू नये म्हणून देठ काळे शक्यतो असावेत. हे असं सगळं लावून घेतलं आणि आता हे दुमडून घ्यायचं असं दोन्ही बाजूनी, आणि आता हे गोल करायचं आपल्याला. अशा पद्धतीने सगळ्या पानांचं करून घ्यायचं आहे. दोन भाग करून मी हे वाफवत ठेवणार आहे. इकडे चाळण घेतलेली आहे, पाणी घातलेलं आहे बघा, पाणी उकळत आहे आणि यामध्ये आपण ठेवायचे आहे. ठेवा, वाफ चांगली वाफ यायला पाहिजे. तुम्ही कुकरमध्येही करू शकता, तेव्हा शिट्टी मात्र लावू नका आणि साधं झाकण काहीतरी ठेवा. कुकरच्या डब्यात सुद्धा वाफवता येईल. यावरती पण आपण झाकण ठेवूया. गॅस आता मोठा केला आहे, पाच मिनिटांनी बारीक करणार आहे. वडी गार झालेली आहे आणि आता आपण ही कट करायची आहे अशी. हे बघा, अशी गोल तिचे व्यवस्थित पीस होतात.
जाड पातळ तुम्हाला जसे हवेत तसे करा. अशी आपण या सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. पण काही वेळेला काय होतं, वाफवताना थोडीशी जर आतून ओलसर वाटली आपल्याला, फ्राय करताना तर ती होतीच, पण त्यात आणखीन सोपी पद्धत सांगते. इडली पात्र घ्यायचं आणि त्यामध्ये आपण ही अशी इडली स्टँडमध्ये एक एक वडी ठेवायची आणि याला मस्त अगदी पाचच मिनिटात छान वाफ येते. तर अशा पद्धतीने आपण ही सगळी ठेवू शकतो. पाच मिनिटं याला अशी वाफ येऊ द्यायची, म्हणजे आतून व्यवस्थित होते. याही पद्धतीने वाफ चांगली आलेली आहे बघा, अगदी व्यवस्थित होतात अशाही. एकच चमचा तेल घेतलेला आहे आपण, इथे तळणार नाहीये, तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. तेलामध्ये आपण तीळ थोडे फक्त या यामध्ये जरी तीळ घातले तरी चालेल. हळद, कढीपत्ता, एखादी अशी लाल मिरची ॲज अ लुक. वडी म्हटलं की तळूनच येते, पण अशीही जास्त छान लागते. आजकाल तेल कमी खाल्लं जातं. व्हिडिओ कसा काय वाटला नक्की लाईक करा आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि पाहत रहा अपर्णाज किचन. अशी आपण वडी ही उलटलेली आहे. हां, उलटायची दोन्ही बाजूनीही फ्राय व्हायला पाहिजे.